असं नको, आडवं करा, आडवं घे शूटिंग युट्यूबवर टाका.
जावायला बोलायला सांगा हो, ते मस्त बोलतात.
तर
हा बोल.
आज वीस डिसेंबर आणि आज सगळी मंडळी आमच्या इथली चाललेली आहे आपल्या अक्कलकोट बघायला.
बघायला नाही
तर आपला अक्कलकोटला दर्शन घेण्यासाठी आणि बऱ्याच गोष्टी ते बघणार आहे तिकडे, त्यामुळे शूटिंग पण होईल, शूट पण करणार आहेत सगळ्या व्हिडिओज वगैरे.
दर्शन घेण्यासाठी जातात.
आमचे जावई ते निघालेले आहेत, त्याचप्रमाणे मुलगी रिद्धी
फोन तुम्हाला आता फोन करणार.
आणि बाकीचे अन्य लोक आहेत, जसं आ अन्य लोक मेवणी आहे, मोठी मेवणी आहे, त्याचप्रमाणे त्यांचा मुलगा.
ताईला आणायला नको होतं काय? इथे आम्ही
काय काय
इकडे आमच्या मिसेस जास्त ह्याच्यात आहेत, घाईत आहेत, आता निघालेले आहेत, सगळी तयारी झालेली आहे, उत्तम झाले ना गं? हां, तर
हो झाले झाले, सगळी तयारी झालेली आहे. आठ वाजता बस येणार आहे.
आठ वाजता बस येणार आहे रात्रीची आणि मग तिथे पोहोचणार आहेत ते सहा, सकाळी सहा वाजता बरोबर. ओके, ची जी व्हिडिओ असेल ती रिद्धी, हां, तर ती ज्या त्या व्हिडिओमध्ये जे काय शूट होईल तिकडे गेल्यानंतर ते मी तुम्हाला नंतर दाखवीनच. आणि निघालेले आहेत. Okay, bye bye bye.
Bye bye.
स्वामींचं आम्हाला बोलवले चार वर्षानंतर स्वामींनी आम्हाला बोलवले.
स्वामींनी चार वर्षांनी बोलवलेलं असं माझ्या मिसेस म्हणत आहेत की निघ आपण निघू तिथे आणि मग स्वामींचं दर्शन घेऊ. त्याचप्रमाणे मलाही वाटत होतं यांच्याबरोबर निघावं, पण थोडासा प्रॉब्लेम आला आहे इथे,
पायाचा प्रॉब्लेम असतो.
पायाचा जरासा इश्यू झाला आहे. तर
कोणाची बॅग घ्यायची आहे काय?
लगेज वगैरे घेतलेले आहेत, पाच सहा लगेज घेतलेले आहेत बरोबर.
अहो अजूनही मी घेते थांबा.
थांबा जरा, जावई जावई हां, तर निघालेले आहेत.
आदर्श बाय,
सगळ्यांसाठी शुभेच्छा, चांगल्या प्रकारे प्रवास होऊ दे.
Bye bye, see you.
Okay, bye,
मंगळवारी भेटू आता, काळजी घ्या.
take care.
नाही सोमवारी रात्री येऊ.
Okay, हां अभि अभिषेक, ओके,
सोमवारी रात्री पण बारा नंतर आलो
चला भावेजी,
हा हा मला मंगळवार येऊ आम्ही,
तर मंगळवार भेटू.
okay, bye bye, yes.
चला बाय, जेवून घ्या. हा काय राहिलंय?
तू चादर बघा टाकली काय?
काय चादर चादर.
तिकडे पोचल्यावरती एक कॉल करायचा आहे. घेतलं?
हो घेतलं. चला येऊ.
ओके, बाय.
हा, काळजी घ्या.
तर मंडळी, मी इथे जो आहे ॲक्च्युली मी एकटाच आहे. तर मंडळी निघालेली आहे, ठीक आहे. तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंटही करा. चला, thank you, bye.
अगं त्यांना हात करते ती घेतली ती ह्याची हे पाट. इथे आता आम्ही तुळजापूरला पोचलेलो आहोत. तुळजापूरला सकाळी आम्ही म्हणजे रात्री आम्ही आठ वाजता निघालो शनिवारी. रविवारी आम्ही सकाळी सात का साडेसात वाजता पोचलो. त्यानंतर आटपल्यानंतर वगैरे आम्ही पहिलं तुळजापूरचं भवानी मातेचं दर्शन घेण्यासाठी गेलो. इथे दुकानं जी होती सगळी त्या दु तिथे आम्ही ओटी वगैरे घेतली आणि मग देवीच्या दर्शनासाठी.
आम्ही फिर जातो ना तेव्हा जेवण करीत डालबिल करीत तसं आम्ही मंदिर काढली ओ आम्हाला घेतलं, मला मगाशी गाळलंय म्हणून.
कशा मी आता व्हिडिओ व्हिडिओ करते, फोटो नाही काढत आहे.
चिवडा खाताना आम्ही चिवडा खातोय पोह्यांचा.
चिवडा खाताना. कुठला चिवडा आहे हा? पोह्यांचा, अलिबागचा नाही, हरणाचा आहे तो.
हा हरण्याचा चिवडा आहे.
हरणाचा आहे चिवडा.
हरणे दापोली एक नंबर.
कोणाला आवडला तर हरणाचा घ्यायला.
चिवडा खा, टेस्ट सांगा आणि मग ऑर्डर करा.
ऑनलाईन मागवा.
हा हो ना.
त्यांना दे.
ए कुणाला पाहिजे असेल तर ह्यांच्याकडे ऑर्डर करा. कुणाला पाहिजे असेल तर तुमच्याकडे ऑर्डर करा सांगतो.
बनवलाय. तुमच्या जावयांना पण टेस्ट करायला द्या.
अ इकडे काय बसलीस? हा त्यांचे पैसे देऊन दे.
ते जेवणाची तयारी चालू आहे. मावशी काय जेवायला केलं आज? जे काय जेवायला बनवणार? मटर मटर पुलावची भाजी, डाळ भात. तर आत्ता दुपारचा मेनू आहे मटर फ्लावरची भाजी, डाळ आणि भात. तिथं आता आम्ही तुळजापूरवरून दर्शन घेऊन निघालेलो आहोत आणि मध्येच राजापुरे गुरुजी नगर म्हणून असं आहे ठिकाण, तिथे आम्ही आता थांबलेलो आहोत झा झाडाखाली आणि तिथे जेवण वगैरे आता बनवायची तयारी चालू आहे. जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही जेवणार वगैरे आणि मग पुढे अक्कलकोटला निघणार स्वामींना भेटायला. ही आमची बस आहे.
हे पण पंधरा रुपये.
हायवे आहे आणि हायवेच्या कडेलाच इकडे आम्ही उतरलेलो आहोत. खूप छान वाटतं. वारा, थंडगार वारा सुटलेला आहे. निसर्गरम्य वातावरण आहे आणि इथे एक छोटंसं मंदिर आहे. इथे आम्ही आता पंढर तुळजापूरवरून आता आम्ही अक्कलकोटला पोहोचलेलो आहोत. अक्कलकोटला स्वामींचं दर्शन वगैरे घेतलं. आज चार चार वर्षापासून वाट बघत होतो, शेवटी चार वर्षांनी स्वामींनी आम्हाला बोलवलं. सगळ्यांची इच्छा मनापासून पूर्ण झाली आणि स्वामींचं दर्शन घेतलं आणि मग आम्ही पंढरपूरलाही, पंढरपूर आहे, पंढरपूरला गेलो. त्यानंतर आम्ही इथे सगळीजणं आता जेवणासाठी इथे थांबलो होतो. ती लोकं जेवण करत होती तोपर्यंत आम्ही सगळीजणं इथे खेळत होतो. कबड्डी, खो खो असे वेगवेगळे खेळ खेळत होतो. गाण्याच्या भेंड्या वगैरे. जरा बरं वाटलं, सगळीजणं एकत्र होती त्याच्यामुळे खूप मजा आली, खूप एन्जॉय केलं, सगळ्यांनी एन्जॉय केलं. ते इथे हे खेळून झाल्यानंतर वगैरे मग आम्ही इथून पुढच्या प्रवासाला निघालो. इथे आम्ही आता मोरगावला आलो. मोरगावला मोरगाव हे म्हणजे अष्टविनायपैकी अष्टविनायकापैकी एक असे मोरगाव खूप अत खूप छान आहे. मस्त आम्हाला दर्शन पण खूप गणपती बाप्पाचं छान दर्शन भेटलं. जास्त गर्दी पण नव्हती. सगळ्यांनी दर्शन वगैरे सगळ्यांनी दर्शन घेतलं. आता इथं आम्ही आलो आहोत शिखर शिंगणापूर. हे सुद्धा ठिकाण खूप छान आहे. थोडं उंचावर आहेत, परंतु आपल्याला पायी न चालत जाता तिथे खाली रिक्षा वगैरे असतात, त्या रिक्षेने आम्ही वरती शिखर शिंगणापूरला गेलो. तिथे शंकराचे दर्शन वगैरे घे तिथे दर्शन घेऊन आम्ही आता जेजुरीला आलो. जेजुरीला सहा वाजता बरोबर आम्ही गड चढायला सुरुवात केली. इथे तुम्ही बघता, इथे हे उचलून नेते. तर नवीन लग्न झाले असेल तर नवऱ्याने बायकोला पाच जेजुरीच्या गडाच्या पाच पायऱ्या चढून वरती न्यायचं असतं, अशी प्रथा आहे. त्यामुळे ह्या दोघांनी त्या हे वरती चढून नेलेलं आहे. त्या सगळ्यांचा गोंधळ चालला आहे तो. आणि मग सगळेजण ती पुढे निघून गेली. मग नंतर आम्ही इकडे जावयानी रिद्धीला उचलून घेतलेलं आहे. ते पण पाच पायऱ्या उचलून चढून आलेले आहेत. तिथे क्लिअर दिसत नव्हतं, पण तो आता दिसते क्लिअर, कारण कॅमेऱ्याचा प्रॉब्लेम होता थोडा. त्यानंतर इथं तळी भरण्याचा कार्यक्रम चालू होता. म्हणजे पहिल्यांदाच रांदेसात आपण तळी वगैरे भरून घेऊया. रात्रीचे आठ वाजता हे दृश्य मी का ब वरून गडावरून बघितलं तर मला हे दृश्य खूप छान वाटलं जेजुरीचं. तर मी लगेच ते कॅमेऱ्यामध्ये कॅच केलं. अतिशय सुंदर वरून वाटत होतं, सगळीकडे रोषणाई दिसत होती आणि हे दृश्य आम्ही सगळीजणं बघत होतो की सगळ्यांना ते खूप आवडलं. त्यानंतर आम्ही आमचा सगळं जेजुरीचं वगैरे दर्शन वगैरे घेऊन झाल्यानंतर आमचं आम्ही खाली आल्यानंतर आठ साडेआठ वाजले. त्यानंतर खालीच जेवण वगैरे त्या लोकांनी तयार केलं होतं, जेवलो वगैरे आम्ही आणि दहा साडेदहा वाजता आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. एकंदरीत आमची दोन दिवसाची ट्रिप अविस्मरणीय अशी ठरली. अतिशय सुंदर आमची ही पिकनिक झाली. आम्हाला खूप खूप मजा आली त्या पिकनिकमध्ये, कारण सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. आमचा हा पिकनिकचा व्हिडिओ मी जो बनवला आहे तो थोडा घाई गडबडीतच बनवला आहे, कारण मी तीन चार वेळा एडिटिंग करून माझं अपलोड करून मी यूट्यूबवर पण टाकला होता, परंतु काय ना काहीतरी त्याच्यामध्ये बी म्हणजे काय ते फॉल्ट निघत होता, म्हणून चार वेळा मी डिलीट करून आता मी हा शेवटी पाच वेळा केलेला आहे व्हिडिओ. बघा कसा वाटतो आहे तो. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.